चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखान्याच्या कामगारांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली असून कामगारांच्या प्रमुख मागण्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील साखर कारखान्यांना लागू असलेला त्रिस्तरीय करार दौलत साखर कारखान्यालाही लागू करावा आणि बाउन्सरच्या माध्यमातून दहशत निर्माण करणाऱ्या कारखान्याचे संचालक मानसिंग खोराटे यांना तडीपार करावं या आहेत. ज्येष्ठ समाजसुधारक डॉक्टर नारकर यांनी आरोप केला की मानसिंग खोराटे यांनी त्यांच्या बाउन्सरमार्फत मला शिवीगाळ करून धमकी दिली असून प्रशासनाने यावर तातडीने कारवाई करावी. त्यांनी अधिकाऱ्यांवरही टीका करताना म्हटलं की एवढी मोठी UPSC परीक्षा पास होऊनही दौलत साखर कारखान्याला त्रिस्तरीय करार लागू होतो की नाही हे सांगायला तुम्हाला 13 दिवस लागले. जर आज निर्णय झाला नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरूच ठेवू आणि जिल्हाधिकाऱ्यांनाही तेथून जाऊ देणार नाही. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तणावाचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासन पुढे काय निर्णय घेतं याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे.
बाहेर भेटला असता तर तुझं काय खरं नव्हतं. भेटलो की काय केलं त्यानं? पण हे पोलिसांच्या समोर घडलं. आमचं म्हणणं आहे, पोलिसांचं कर्तव्य आहे, जर तुमच्या समोर जर अशा तुम्ही धमक्या देणाऱ्या माणसांना पोलीस काही करणार नसतील तर म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काय सोकावतोय तसा यो सोकावला. आणि परवा दिवशी जी प्रांत साहेबांनी मीटिंग बोलवली होती त्या मीटिंगमध्ये त्यानं काय तमाशा केला हे सगळ्यांना माहिती आहे. त्याला वाटलं की आपल्या केसाला कोण धक्का लावू शकत नाही. त्याला वाटतं की पोलीस खातं आम्ही विकत घेऊ शकतो, वाटतं काय नाही मला माहिती नाही, दबाव टाकू शकतो असं वाटतं का काय मला माहिती नाही. पण तिथं सुद्धा कामगारांना धमक्या दिल्या. कुठली परीक्षा असते अनिल? UPSC, Indian Police Service, IPS. तुम्ही IPS pass होऊन आला असाल, पण तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये जर नापास झालात तर तुमच्या त्या IPS ला काडीची किंमत नाही, हे आम्ही तुम्हाला सांगतो. दुसरं, या कलेक्टर साहेबांच्या बरोबर आज बोलताना हे बघा, आपण लाल बावटे असतोय ना, लाल बावटेवाले, आपलं आत एक आणि बाहेर एक कधीच असत नाही. कलेक्टर साहेबांना जाऊन मी काय विचारणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे आणि तुमची परवानगी घेणार आहे.